इझी टू फिट म्हणजे काय आहे बघा, आता शेतकऱ्यांनी पाईपलाईन केली आहे, आता त्यांना एअर वॉल लावायचा आहे, मग ते कसे लावतील? तिथे सर्व्हिस सॅडल लावतील, बरोबर, PRV लावायचा आहे, मग परत त्याला पाईपला कट करतील किंवा सर्व्हिस सॅडल लावतील, व्हेंचुरी लावायची आहे, मग परत पाईपाचं तुकडं होईल.
कट करेल.
तर हा सर्व जो प्रोजेक्ट होता ना, हा एक 15-20 फुटामध्ये वाढायचा आणि तिथे पाईपलाईन कमजोर व्हायची. म्हणून हे सर्व छोट्या एरियामध्ये आम्ही फॅब्रिकेटेड स्वरूपात बनवून दिलं की ज्याच्यामुळे त्याची ताकद पण कमी होत नाही आणि शेतकऱ्यांना सर्वात जवळच्या पद्धतीत उपलब्ध होतं, एवढंच. तर त्याच्यामुळे तुमच्या पाईपलाईनवर किंवा प्रेशरवर काहीच फरक पडत नाही.
आता हे
तुम्हाला त्याच्यामुळे व्हायचं आहे तर फायदाच होईल, नुकसान काहीच नाही होणार. अजून काही
आपल्याला जे आपण जे म्हणत होतो की नाही, इझी टू फिट घेतलंच पाहिजे का?
नाही, गरज नाही,
मग हे बाकी एवढं सगळं फिटिंग त्यात होणार का?
मग करू शकता ना. मी काय सांगितलं, आता समजा तुम्ही इझी टू फिट नाही घेतलं, बरोबर, आणि तुम्ही म्हटले एअर वार लावायचा आहे, मग बाबा कुठेतरी पाईपाला एक तर टी लावा, एक तर सर्व्हिस सॅडल लावा, ओके, PRV लावायचा आहे, मग आता जिथे तुम्ही एअर वार लावलाय तिथून 1.5-2 फूट तर दूर यावं लागेल, लगेच लगेच तर पाईप कट नाही करू शकत.
हां, मग ते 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 पसारा म्हणा, ते आपली जागा कमी आहे.
मग हे सर्व पसारा मोठा होतो, म्हणून ते सोपं करण्यासाठी इझी टू फिट आहे.
हां, मग ते कमी जागेसाठी हा फायदा होतो.
कमी जागेमध्ये आणि प्रॉपर फिटिंग होऊन जाते आणि वन टाइम खर्च आहे. एकदा लावला की परत तुम्ही 10-20 वर्ष त्याच्याकडे बघत नाही. तर तुम्हाला जर हे सर्व गोष्टी लावायच्या आहे, म्हणजे pressure release valve, pressure meter, bypass valve, venturi, fertiliser tank, बरोबर, ते सर्व पाईपलाईनवर तुम्ही करू शकतात, पण त्याला खूप मोठा पाईप वाया जातो, जागा वाया जाते, तिथे पाईपलाईन कमजोर होते, म्हणून हे सर्व छोट्या स्वरूपात इझी टू फिट.
फर्टिलायझर टँक नाही सध्या.
अजून काही? ठीक आहे, तर ठीक आहे. हे शेतकरी बंधू आले होते, यांच्या मनात जे काही प्रश्न होते ते मी शंकेचं निरसन करू शकलो असं मी म्हणतो. आणि ही व्हिडिओ आम्ही का बनवतो, कारण हेच प्रश्न जर तुमच्या मनात असतील तर तुम्हालाही त्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर भेटून जातं. जर तुम्हाला आमच्या प्रॉडक्टमध्ये अजून काही इंटरेस्ट असेल, अजून काही माहिती पाहिजे असेल तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. धन्यवाद.